Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal तालुक्यातील कंडारी गावातील वॉर्ड क्रमांक 4 येथील नागरिकांनी पाणी प्रश्नाला धरून पंचायत समितीवर दिनांक 15 मार्च रोजी मोर्चा हा आणला होता. यावेळेस या वॉर्डातील ग्रामपंचायत सदस्य सूर्यभान पाटील आणि सविता मोरे यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत उपोषणाचा इशारा सुद्धा दिला होता. यानुसार दिनांक 16 मार्च रोजी पंचायत समितीचे बीडीओ विलास भटकर यांनी यातून तोडगा काढण्यासाठी बैठकीस बोलावले होते. त्यात कंडारी ग्रामपंचायतीला 3 दिवसात अवैध नळ कनेक्शन काढून नागरिकांना सुरळीत पाणी पुरवठा करावा अशी सक्तीची नोटीस देण्यात आली होती. यानुसार आज दिनांक 19 मार्च रोजी ग्रामपंचायत प्रशासन अधिकारी दिलीप रतन बारेला यांनी धडक कारवाई करत 20 ते 25 घरासमोरील अवैधरित्या घेतलेल्या नळ कनेक्शनवर कारवाई करत नागरिकांची चांगलीच झोप उडवली. ही कारवाई शेवटच्या टोकापर्यंत होणार असून ही कारवाई येत्या एक आठवडाभर चालणार आहे. ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर सूर्यभान पाटील यांनी सर्वप्रथम आपल्या घरापासून ही कारवाई करण्यास सांगून आपली जबाबदारी या ठिकाणी पार पाडली. यात अवैधरित्या घेतलेले नळ कनेक्शन सोडून नागरिकांकडून रितसर नव्याने नळ कनेक्शनचे साहित्य मागून घेऊन ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीने नवीन पाईपलाईनची जोडणीही केली जाणार आहे. त्याचबरोबर ज्यांची ग्रामपंचायतकडे थकबाकी आहे त्यांच्याकडून ही पाईपलाईन जोडणीसाठी करही वसूल केला जाणार आहे. एकंदरीतच यात ग्रामपंचायतीचा नफा ठरणार आहे. ही कारवाई आता जरी वॉर्ड क्रमांक 4 मध्ये सुरू असली तरी देखील ही कारवाई संपूर्ण कंडारी गावात होणार असल्याची माहिती ग्रामसेवक दिलीप बारेला यांनी दिलेली आहे. परंतु ग्रामपंचायत प्रशासनाने जर ही कारवाई सुरू केलेली असेल तरी वॉर्ड क्रमांक 4च्या शेवटच्या टोकावरील नागरिकाला जोवर पाणी मिळणार नाही आणि अवैध नळ कनेक्शन निघणार नाही तोवर आमच्या उपोषणाचा निर्णय हा कायम राहील असे यावेळेस डॉक्टर सूर्यभान पाटील यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना म्हटले आहे.
भुसावळ तालुक्यातील कंडारी गावामध्ये वार्ड क्रमांक 4ला या वार्डला धरून या ठिकाणी पाणी पुरवठा होत नसे तक्रार घेऊन या ठिकाणी या भागातील महिला पुरुषांनी या ठिकाणी पंचायत समितीवरती धडक मोर्चा ठिकाणी आणला होता. ग्रामपंचायत सदस्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत या ठिकाणी उपोषणाचा इशारा सुद्धा दिला होता व त्यांच्या उपोषणाला व मोर्चाला यश होण्या ठिकाणी आपले ग्रामसेवक आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी उपोषण ही कारवाई करण्यात आलेली आहे अवैध नळ कनेक्शन करण्याची. मला सांगा आपण कशी कारवाई केली जाणार?
मी आता हे वार्ड क्रमांक 4मध्ये जवळपास बरेच म्हणजे 4-5 वर्षापासून जे नळ कनेक्शन आहेत, आता चौकशी अंती असा निर्देश आला आहे की बरेच नळ कनेक्शन हे ग्रामपंचायतीच्या बिना परवानगीने घेतलेले आहे आणि आजपर्यंत समजा या भागामध्ये आजपर्यंत पाणीपट्टी वगैरे काहीच भरली जात नाही. तर आम्ही या सर्व्हिस त्यांची चौकशी करून आणि त्यांना आम्ही रितसर त्यांना सांगून की बा रेग्युलाइज करून घ्या. अर्धा इंच पौन इंची ज्याचा नळ कनेक्शन आहे त्याचे पौन इंची जो आडवे घेतलेले आहेत ते उभे करून ते रेग्युलाइज करून घ्या. आणि हे मोहीम जोपर्यंत शेवटपर्यंत लोकांना पोहोचणार नाही तोपर्यंत आम्ही हे मोहीम 4-5 दिवसापर्यंत, आता हे 4-5 दिवसाचं म्हणजे नळ कनेक्शनची संख्या भरपूर मोठी असल्यामुळे आमचा आज मजूर कमी होते, त्यामुळे आम्ही आज सुरुवात केली आहे. खरंच म्हणावं लागेल तर डॉक्टर साहेबांनी आम्हाला खरंच चांगलं एक हे लक्षात आणून दिलं की या भागामध्ये बरेच म्हणजे असं पाणी म्हणजे ग्रामपंचायतमध्ये पैसाच देत नसल्यामुळे ग्रामपंचायतला तुम्ही जर पाणी वेळेवर आलं नाही तर तुम्हाला पाणी मागायचा राईटच नाही आहे. मग आज माझं फक्त म्हणणं असं आहे ग्रामपंचायत प्रशासनामार्फत की बा सर्व नळ कनेक्शनधारकांनी आम्हाला सहकार्य करावं आणि जेणेकरून आपलं भागातील पाणी सुरळीत होईल या दृष्टीने आम्हाला सहकार्य करावं.
मोहीम कंटिन्यू 5 दिवसची होणार आहे. मला सांगा डॉक्टर साहेब, आज या ठिकाणी ग्रामसेवक ग्रामपंचायत माध्यमातून या ठिकाणी ही कारवाई सुरू झालेली आहे, काय म्हणणं आपलं आज?
ही मोहीम आता त्यांचं म्हणणं आहे की बाबा 5 दिवस कंटिन्यू चालवू आम्ही, 5 ते 7 दिवस पण लागू शकतात, परंतु शेवटच्या नळापर्यंत ही मोहीम राबवली गेली पाहिजे, जेणेकरून सर्व नागरिकांना जर समप्रमाणात पाणी पाहिजे असेल तर ह्याप्रमाणे मोहीम राबवणे हे आवश्यक आहे.
अजून काय आपण उपोषणाचा इशारा दिला होता, यांचं काय म्हणणं आपलं?
नाही, जर या शेवटच्या नळाला, आमचं ध्येय एकच आहे, शेवटच्या नळाला पाणी पोहोचणे. जर शेवटच्या नळाला पाणी पोहोचलं नाही व जर ही मोहीम थांबली तर आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहोत.
आपण पाहू शकतो या ठिकाणी की आज उपोषणाचा या ठिकाणी इशारा दिला होता आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी ग्रामसेवक साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी वार्ड क्रमांक 4 मध्ये अवैधरित्या प्रमाणे नळ कनेक्शन काढणं सुरू झालेलं आहे. गेल्या काही दिवसापासून अनेक वर्षापासून या ठिकाणी नागरिकांनी अवैधरित्या नळ कनेक्शन घेऊन ठेवलं होतं आणि पाण्यासाठी हात देत या ठिकाणी पंचायत समिती पोहोचत असतात, परंतु आज या ठिकाणी मोहीम ही धडकलेली आहे. आता नक्की या ठिकाणी शेवटच्या थरापर्यंत लोकांना पाणी मिळतं का हे या ठिकाणी बघणं हे मुख्य ठरणार आहे. कारण दीपक सर, विशाल सूर्यवंशी, IBN Maharashtra, Bhusawal.